ज्या साधू संत महात्म्यांकरिता देवाला यावं लागलं, साक्षात ह्या भारताचा जर इतिहास आपण पाहिला तर 5 ते 6 हजार कितीतरी भव्य भव्य स्वरूपाची सांस्कृतिक मंदिरं मोगलांनी उद्ध्वस्त केली. बरोबर, ही पहिली गोष्ट झाली. त्याच्या पलीकडे जेव्हा इंग्रजांची सत्ता आली, 150 वर्ष एवढं भारताचं शोषण केलं की माणसाला माणसात ठेवलंच नाही. बाईला बाईचा अत्याचार अन्याय एवढा तिने पण तिच्या काळात सहन केला, पण त्याच्यातून क्रांती घडली. त्याच्या पलीकडे तो महत्वाचा मुद्दा झाला. आणि आता जेव्हा आपला भारत देश स्वातंत्र्य झाला, स्वतंत्र मिळाले, 1947 साली आपण स्वतंत्र झालो आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या जीवनाची शोकांतिका, आजची शोकांतिका अशी आहे की कितीतरी पाश्चात्य देश आपल्या भारत देशाला बरखास्त करण्याचा प्रयत्न करतात. आज छोट्या छोट्या आपण ह्या सोशल मीडिया ऑनलाईन गेममध्ये अडकलो. तरुण बांधव, पबजी गेली समजा, तिला बंदी घातली, रमी सारख्या खेळामध्ये 60-60 लाख रुपये पोरं बरखास्त करतायत. एवढी तरुण पिढी वेडी झाली. कितीतरी धर्मांतर होतंय, कितीतरी चांगल्या खानदानातल्या मुली त्यांचं धर्मांतर होतंय आणि कितीतरी अन्याय आपल्या भारत देशावर होतोय. कालची घटना तुम्हाला आम्हाला माहीत असेल. इथं जाती जातीत भांडणं करतो आपण. त्या जम्मू काश्मीरला त्या आतंकवाद्यांनी विचारलं का, तू ब्राह्मणाचा आहे का, तू वाण्याचा आहे का, तू गुजराती का, मारवाडी का, तू मराठा आहे का, तू माळी आहे का, धनगर आहे का, वंजारी आहे का, विचारलं का? फक्त विचारलं धर्म कोणता आहे. आणि धर्म सांगितला मी हिंदू आहे, लगेच गोळी झाडली. असे 29 पर्यटकांना मारलं. एक स्टोरी तर अशी, 16 एप्रिलला लग्न झालं, 19 एप्रिलला रिसेप्शन झालं आणि 22 तारखेला फिरण्याकरिता ते जम्मू काश्मीरला गेलेले नवरा बायको. तर त्या नवऱ्याला मारलं जो नेव्हीत कामाला होता. किती इजा झाल्या असतील त्या कुटुंबाला. धर्म आपण समाजापुढे मांडण्याची जर चोरी ह्या भारतापुढे उभी राहत असेल तर देश चालला कुठे? जसं माझ्या संभाजी राजांना जगाने नाही हो, घरातच कुरघोडी झाली.
आणि मग राजकारण घडलं. तसं हा भारत माता आहे, शेवटी माता सगळ्याला अंतकरणात सांभाळून घेते. ह्या भारताची चूक झाली की भारताने सगळ्याला सांभाळून घेतलंय. जो येईल त्याला आपलं म्हणलं आणि त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या चुकांना आपल्याला सामोरे जावं लागतं, एवढ्या गोष्टींना, एवढ्या हानीला आपल्याला पुढे जावं लागते. याच्या पलीकडे जाता जाता मला अजून एक गोष्ट सांगायची. आपण सगळे हिंदू पुढे लावतो, मग भारतामध्ये राहणाऱ्या हिंदू मुस्लिम लोकांना राग येण्याची कारण काय? जेव्हा औरंगाबादचं संभाजीनगर होतं, उस्मानाबादचं धाराशिव होतं, अहमदनगरचं अहिल्यानगर होतं, त्यावेळी इथे भारतात राहणाऱ्या हिंदू, ज्यांना हिंदू आणि मग मुस्लिम लावतो आपण, अशा माझ्या मुस्लिम बांधवांना राग येण्याचे कारण काय? राहताय भारतात ना, कितीतरी असे मुस्लिम बांधव होऊन गेले जे छत्रपती राजांना सहकारी म्हणून उभे होते. संत कबीर महाराज होऊन गेले ज्यांनी अध्यात्माचा वारसा पुढे नेला. पण अशाच ह्या संत कबीरांच्या भूमीमध्ये अशा छत्रपती राजांनी 18 पगड जातींना पुढे घेऊन घेतलेल्या ह्या स्वराज्यामध्ये याच्याकरिता याचा धर्म, याच्यात काही नाही, याच्यात धर्माचं कारण, याच्यात कारण आहे ते मानवतेचं. जो इथे राहतोय, जो इथे हिंदू मुस्लिम म्हणून राहतोय, जो इथे हिंदू पहिले लावतोय आपल्या जातीच्या आधी, त्याने हिंदू धर्माप्रमाणेच वागलं पाहिजे. जो हिंदू धर्माचा वेदविध धर्माप्रमाणे आचार असेल, विचार असेल, संस्कार असेल, धर्म असेल, त्या धर्माने पुढे गेलं तर इथं हिंदू मुस्लिम बांधवांना सुद्धा सुखाने नांदता येईल. नाहीतर इथून पुढच्या काळामध्ये हजारो दंगली होतील, हजारो चळवळी होतील, हजार वेळा विचारांचं मतांतर होईल. पण हे मतांतर टाळण्याकरिता आज मुस्लिम बांधवांना सुद्धा जागवण्याची गरज आली आणि धर्माची साथ देण्याची गरज आली. कोणत्याही धर्मामध्ये सांगितलं नाही गोळ्या झाडा म्हणून. इस्लाम धर्म सांगत नाही, हिंदू धर्म सांगत नाही, शीख जैन कोणताही धर्म सांगत नाही तुम्ही जा आणि धडाधडा गोळ्या मारा, कोणत्याही धर्मात लिहिलेलं नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये जे भारतामध्ये पाकिस्तानी लोक राहतात, आजच मोदीजींनी, राजा खणक्या आहे आपला, सक्षम आहे, जेवढे मुस्लिम अधिकारी, जेवढे पाकिस्तानचे अधिकारी आज आपल्या भारतात आहेत त्यांना पुन्हा त्यांच्या देशामध्ये पाठवण्यात येणार आहे. जे पाकिस्तानमध्ये गेलेले आपले भारतीय आहेत ते 1 मेच्या आधी आपल्या इथं आले पाहिजे.
जो आपल्याकडचा विजा तिकडे निघत होता तिकडे जाण्याकरिता पाकिस्तानकडे, तोही बंद करण्यात आलाय. आणि भारतामध्ये जे पाकिस्तानी लोक येत होते, अधिकारी येत होते, अनेक असंख्य लोक येत होते, यांच्याकरिता सुद्धा विजा आजच्या दिवशी बंद करण्यात आला. आणि ही गोष्ट फक्त सांगून अजिबात चालणार नाही, घराघरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. जर आज आपला धर्म टिकला नाही तर आपण अजिबात टिकू शकणार नाही. आपली मंदिरं काय, आपण आपलं अस्तित्व सुद्धा जगापुढे मांडू शकणार नाही. पुन्हा ती आक्रमकता, पुन्हा तो पगडा आपल्या भारत देशावर पडू नये याच्याकरिता आत्ताच जागं व्हा, मुलांवर लक्ष ठेवा, धर्मामध्ये जे संस्कार केलेले आहेत ते संस्कार आपल्या मुलांना शिकवा. आई बाप, प्रभुरामचंद्र, देव, देश, धर्म याचं प्रेम आपल्या मुलांना शिकवा. याच्यातून वाटेल की आला नावा रूपा तुका म्हणे झाला सुखा. म्हणून सर्वांनी एकदा नीट बसूया आणि प्रेमाने भगवंताचं भजन करूया. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई.
विठोबा.